ई व्ही एमच्या कृपेने मिळालेलं बहुमत आणि त्या बहुमतानंतर आत्ता सरकार स्थापनेसाठी सुरू असलेली रस्सीखेच, ज्या प्राणांतिक तडफेने eknathshinde साम दाम दंडभेद, भावनिक दबाव हे सगळे सगळे फंडे वापरत आहेत, या फंड्यावर सन्मान्य sanjayraut साहेबांनी अत्यंत सटीक विश्लेषण केलं. पण यावर गुलाब पाटील असं म्हणत आहेत की नाही, राऊत साहेबांना तर आगीत तेल टाकायची सवय आहे. गुलाबराव, चला एका मिनिटासाठी मान्य केलं की आगीत तेल टाकले, पण याचा अर्थ तुम्ही हे तर मान्य करता की आग लागलीये, रान पेटलंय. गुलाबराव, आता जर इतकं रान पेटलेलंच आहे तर पाच तारखेच्या आधी काहीही करून ते विझवण्याचे प्रयत्न करा, अन्यथा ज्यांच्या जीवावर सुरत गुवाहाटी फिरायला गेला होतात तेच लोक तुमच्या गळ्याभोवती ईडीचा दोरखंड आवळताना जराही मागे कचरणार नाहीत. बाकी काही नाही, बहीण म्हणून काळजी वाटली, तुमचं तुम्ही ठरवा.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.